घाई गडबडीत चाललेल्या महामार्गाचे काम, कामाचा दर्जा घसरल्याने जागोजागी रस्त्याला गेले तडे, अनेक ठिकाणी रस्ता खचला. मुंबई गोवा महामार्गाचे काम गेले अनेक वर्षे कासवाच्या गतीने सुरू असून या कामाला अंतिम मुदत दिल्या गेल्याची माहिती मिळत आहे. डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत महामार्गाचे काम पूर्ण झालं पाहिजे असा निर्वाणीचा इशारा संबंधित ठेकेदाराला दिल्याचे समजते. आरवली ते पाली दरम्यान काही ठिकाणी एका मार्गिका पूर्ण झाल्याचे दिसत आहे. काही ठिकाणी कामाला वेग आल्याने पाहायला मिळत असल्याचे दिसत आहे. डिसेंबर अखेर काम पूर्ण करण्याच्या नादात कामाचा दर्जा पूर्ण घसरलेला पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी महामार्गाला भले मोठे तडे गेल्याचे पाहायला मिळत असताना काही ठिकाणी मार्ग खचलेला असल्याने गाड्या जप घेताना दिसतात. त्यावरून एक गोष्ट दिसते म्हणजे ज्या पद्धतीने अंदाजपत्रकात महामार्गाचा दर्जा दाखवलेला आहे त्यानुसार काम होताना दिसत नाही. अंदाजपत्रकानुसार खालीलप्रमाणे काम होणे आवश्यक आहे, मात्र कामाची क्वालिटी ही अत्यंत खालावलेली पाहायला मिळते असे अनेक जाणकारांचे मत आहे आणि त्यामुळे महामार्गाची ही अवस्था दिसत आहे. कामाची पद्धत ही खालीलप्रमाणे असणे गरजेचे आहे. त्यानुसार महामार्गाचा सुरुवातीला रस्त्याची खोदाई करणे, त्यानंतर ओ जी एल म्हणजे अंडरग्राऊंड लेअर शंभर एम एम, एम्बॅंकमेंट माती रोलिंग दोनशे एम एम जाडी दोन वेळा केली जाते. सबग्रेड माती layer two point five thickness यावर सतत पाणी मारून रोलिंग केले जाते. हे झाल्यावर चेकिंगसाठी कन्सल्टिंग ऑफिस या सर्व कामाची पाहणी करतात. त्यामध्ये त्यांचा एक टीम लीडर असतो. सबग्रेडची थिकनेस म्हणजेच आर एम एम मीटरचे चेक केली जाते. त्याची पर्सेंटेज नाईन्टी सेवन इतकी झाली तर पुढील कामासाठी कन्सल्टिंगकडून परवानगी दिली जाते. त्यानंतर त्या लेअरवर जी एस बी म्हणजेच मिक्स खडी पेरली जाते. त्याची लेअरची लेअर वन फिफ्टी असते. जी एस बी वरून पुन्हा रोलिंग केली जाते. त्यानंतर डी एल सी मिक्स कच्चा कॉन्क्रीट रस्ता दीडशे एम एम लेअर, शेवटी पक्का कॉन्क्रीट रस्ता पी क्यू सी त्याची जाडी तीनशे चाळीस एम एम म्हणजे चौतीस सेमी. हे सर्व काम करत असताना प्रत्येक टप्प्यात कन्सल्टिंग व बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्याकडून पाहणी केली जाते. मात्र खरंच याप्रमाणे काम सुरू आहे काय असा सवाल कामाचा दर्जा पाहता शंका उपस्थित केली आहे. त्याचबरोबर प्रत्येक लेअर पुरेसा अवधी निश्चित केलेला आहे. तसेच पाणी मारण्याचे प्रमाण ठरलेले आहे. कॉन्क्रीटवरती दिवसातून किती वेळा पाणी मारले पाहिजे, त्यावर जाड बारदानाचे आवरण टाकून ते कायम ओले राहील याची दक्षता घेणे आवश्यक आहे. असे असताना ठेकेदार मात्र दिवसातून जेमतेम दोन वेळा पाणी मारत आहे. एकीकडे उष्णतेने कहर केला आहे, अक्षरशः सूर्य आग ओकत आहे. असे असताना महामार्गाच्या शेवटी थरावर पुरेसे पाणी पडत नसल्याने मार्गाला तडे जात आहे असा आरोप अनेक वाहन चालकांनी केला आहे. प्रत्येक लेअरला पुरेसा वेळ देऊन आवश्यक पाणी मारले जात नसून त्यावर रोलिंग व्यवस्था होत नसल्याने रस्ता खचत असल्याचे जाणकारांचे अंदाज आहे. अनेक ठिकाणी दुतर्फा रस्ता खोदून ठेवला आहे. काही ठिकाणी तात्पुरते संरक्षण म्हणून साधे पत्रे उभे केलेले आहे, जे दिवसातून अनेक वेळा रस्त्यावर आडवं पडलेले असल्याने वाहन चालकांचे संरक्षण होणे दूरची गोष्ट राहिली, अपघाताची शक्यता अधिक असल्याने पाहायला मिळत आहे. वरील सारा अंधाधुंद कारभार सुरू असून निव्वळ मुदतीत काम पूर्ण करण्याच्या नादात घाईगडबडीत काम सुरू असून या कामाचा दर्जा मात्र पूर्ण घसरलेला दिसत असून वाहन चालकांसोबत प्रवाशांच्या जीवाशी खेळ सुरू असल्याचे पाहायला मिळत आहे.
एकूण या कामाची क्वालिटी कंट्रोल कडून तपासणी व्हावी अशी मागणी होत आहे. लोकनिर्माण न्यूज चॅनलसाठी सत्यवान विचारे, संगमेश्वर.